अ, भाऊ, भाजप नेत्यांनी अमित शहांसमोर अ, मैत्रीपूर्ण लढतीचा आग्रह धरलेला आहे, किमान पंचवीस जागांचा तरी मैत्रीपूर्ण लढाई, याबद्दल अ, तुमचं काय मत आहे समजा?
मुळामध्ये असं काही वर घडलं असेल याची काही कल्पना मला नाही. आपण असं समजूया की असं काही घडलं असेल तर मला असं वाटतं की राज्यामध्ये आम्ही तीन पक्ष म्हणून या ठिकाणी लढतो. एखाद्या दुसऱ्या जागेवर दहा पाच जागेवरती राज्यामध्ये असा प्रसंग येऊ शकतो की जिथं फार टोकाचे तिन्ही पक्ष आहेत, मग पक्षश्रेष्ठीला तशा पद्धतीमध्ये निर्णय घेणं अवघड जातं. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपले कार्यकर्ते इतके इकडे तिकडे जाऊ नये म्हणून एक दोन पाच ठिकाणी जर असा निर्णय झाला तर त्यात काही वावगं नाही, कारण की या अगोदर शिवसेना भाजपची युती असताना असं झालं होतं, मैत्रीपूर्ण लढत राज्यामध्ये झाली होती. पण तरी हा निर्णय पूर्णतः करण्याचा अधिकार माननीय शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादाचा आहे. परंतु असं काही झालं तर ते फार काही म्हणजे मला असं वाटतं की पक्ष वाचवण्यासाठी सवलाच प्रयत्न हा करावा लागणार आहे.
भाऊ, जागांच्या बाबतीत नेमकं तुमच्या अ, किती जागांचा आग्रह आहे असं तुमची काय भूमिका आहे?
मुळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढवल्या जाणार आहेत. माननीय शिंदेसाहेब नेतृत्व या निवडणुकीचं करतात. अर्थात आमची अपेक्षा तर साहजिक आहे की आमच्या जास्तीत जास्त जागा त्यामध्ये आल्या पाहिजेत, नाही जास्तीत जास्त तर कमीत कमी समसमान जागा तरी या ठिकाणी आल्या पाहिजेत, अशा प्रकारची मागणी आमची या ठिकाणी असणार आहे. आणि शेवटी नेते वरती आहेत, ते निर्णय या संदर्भातला करतील.
पण आता सरकार तर तुमच्या तिघांचं, एकट्या तुमच्या एकट्यांना जर जास्त असेल तर
कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे, पक्षाचा शिपाई म्हणून माझी भावना आहे की आपल्या पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळाल्या पाहिजेत. निर्णय अंतिम ते घेतील.
आता एकट्याचं सरकार येणं शक्य का?
मुळामध्ये आता राज्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सर्वच पक्ष फार काही पुढे जाणार नाहीत. एकट्याच्या बळावर सरकार येणं आता इतिहास जमा जवळपास झालेलं आहे. त्यामुळं जे काही सरकार येईल ते मिळून मिसळूनच अशा प्रकारचं सरकार राज्यामध्ये पुढे या ठिकाणी येणार आहे. या सर्व गोष्टी आता इतिहास जमा झालेल्या आहेत. त्यामुळे जेवढी गरज आम्हाला आहे तेवढी गरज भाजपला आहे, तेवढी गरज राष्ट्रवादीला आहे. त्यामुळे एकमेकाच्या गरजेशिवाय सरकार तर येणारच नाही. त्यामुळं आता सर्वांनी समारंभाने जागा कशा निघतील या संदर्भातला प्रयत्न केला पाहिजे.